shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया नगर शहरातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा शहराची खबरबातमध्ये. महापालिकेच्या आरोग्य सेवांमधून सुधारणा न केल्यामुळे व परिणामी रँकिंग घसरल्यामुळे वैद्यकीय आरोग्य अधिकारी डॉक्टर अनिल बोरगे यांच्यावर कारवाईचा बडगा उगारण्यात त्यांना सक्तीच्या रजेवर पाठविण्यात आलाय. त्यानंतर आता आयुक्त तथा प्रशासक यशवंत डांगे यांनी आरोग्य विभागाच्या संपूर्ण कामकाजाच्या चौकशीचे आदेश जारी केले आहेत. चौकशीसाठी 3 सदस्यीय समिती नियुक्त करण्यात आली आहे. 7 दिवसात समितीला चौकशी करून अहवाल सादर करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. शहरात स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज व महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्योतिबा फुले, क्रांतिसूर्य सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचे अनावरण लवकरात लवकर करण्यात यावे या मागणीसाठी ज्येष्ठ नेते अशोक गायकवाड यांनी महापालिका कार्यालयासमोर शुक्रवारपासून उपोषण सुरू केलं. या उपोषणाबाबत गायकवाड म्हणाले, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा पूर्णाकृती पुतळा जो पुण्याच्या शिल्पकाराच्या गोडाऊनमध्ये बंदिस्त आहे त्यास मुक्त करून 26 जानेवारीपर्यंत पुतळ्याचे ऐतिहासिक अनावरण नगर शहरात करावे. मार्केट यार्ड चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अर्धाकृती पुतळ्याचे योग्य जागी स्थलांतर करावे अशी मागणी त्यांनी केली आहे. लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कर्जत जिल्ह्यातील सिद्धटेक येथील अष्टविनायक गणपतीपैकी एक असलेल्या श्री सिद्धविनायक गणपती मंदिराजवळ काही व्यक्तींनी अनधिकृतपणे बांधकाम उभारून हा भाग वक्फ बोर्डाचा असल्याचा दावा केला होता. या प्रकरणी आमदार संग्राम जगताप यांनी लक्ष वेधल्यानंतर प्रशासनाकडून प्रतिसाद न मिळाल्याने आमदार जगताप यांनी गुरुवारी आक्रमक भूमिका घेत निवडणूक कार्यालयासह थेट सिद्धटेक गाठले. यावेळी त्यांच्यासमवेत श्रीराम प्रतिष्ठानचे राज्याचे अध्यक्ष सागर बेग व हिंदूवादी कार्यकर्त्यांनी गणपती मंदिरासमोर अनधिकृत अतिक्रमणांवर हातोडा टाकत ते पाडून टाकले. आमदार जगताप यांनी स्वतः हातात दंडुका घेत करण्यात आलं अतिक्रमण जमीनदोस्त केलं. यावेळी जय श्रीराम, जय बजरंगबली अशा जोरदार घोषणा देण्यात आल्या. महिलेची फसवणूक करून खरेदी केलेल्या मालमत्तेचा व्यवहार बेकायदेशीर ठरविण्यात आला. वरिष्ठ सर देवानी न्यायाधीश डी. डी. कर्वे यांनी हा न्याय निर्णय दिला. सुमन नवले यांची भिस्तबाग भागातील मालमत्ता त्या महिलेला दाखवून आरोपी जगन्नाथ बाबूराव उगले, सुनील रावसाहेब उगले, हनुमान अर्जुन ढोले, बापूराव भानुदास वाघमारे, संजय गंगाधर ठोकर, निनाशा अकल्या भोसले यांनी या जागेची बनावट मतदान ओळखपत्र दाखवून करून परस्पर विक्री केली होती. सावेडी तलाट्यांनी या खरेदी खताची नोंद लावण्यासाठी नोटीस पाठविली. त्यावेळी ही बाब नवले यांची नात छाया नवले यांच्या निदर्शनात आली. त्यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आला. उद्योजक महेश सुरेश गावडे यांच्या खून करणाऱ्या निखिल राजकुमार लून याच्या विरुद्ध कोतवाली पोलीस ठाण्यात महाराष्ट्र सावकारी अधिनियम 2014 मधील कलम 39 नुसार गुन्हा दाखल झालाय. येथील उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयातील अल्ताफ अब्दुल कादर शेख यांनी फिर्याद दिली आहे. दरम्यान निखिल याने महेश याचे फ्लॅटच्या व्यवहारातून अपहरण केले होते. त्याच प्रकरणात सावकारी कायद्यान्वये गुन्हा दाखल करण्यात आलाय. तशी तक्रार महेश यांनी उपनिबंधक सहकारी संस्था कार्यालयाकडे केली होती. तक्रार अर्जाची चौकशी नंतर हा गुन्हा दाखल करण्यात आलाय. महेश यांनी 9 मार्च 2021 रोजी निखिलकडून 10% दराने 10 लाख तातडीच्या कामासाठी घेतले होते. त्यांच्या सुरक्षतेसाठी महेश याने त्याच्या मालकीच्या मौजे वडगाव गुप्ता येथील प्लॉटचे रजिस्टर साठे खत तयार केले होते. शहराची खबरबातमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.
shaharachi khabarbat या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.